तेल गरम केलं आणि तेल गरम करून त्याच्यामध्ये खोबरं लसूणचं जे वाटण होतं ना ते वाटण टाकलं आणि आता ह्याला पण चांगलं असं परतू द्यायचं, थोडंसं परतू असं परतू दिलंय, आपण बघू शकता बघा. आता त्याच्यामध्ये हे जे मसाला आहे ना तरीचा वगैरे मसाले टाकते. तिखटच म्हणजे चिकन असो किंवा मटण असो, अंडी असो, हे भाज्या अशा तिखट असल्या तरच खायला पण चांगल्या लागतात. सो आता हे दोन मसाले टाकलेत. नंतर हा घरगुती काळा मसाला आहे तो पण थोडा टाकते. थोडंसं लाल तिखट आहे, लाल मिरची पावडर ती थोडीशी, जास्त नाही, थोडीशी टाकली. तर हे जे पाणी होतं ना मगाशी चिकनचं ते थोडंसं पाणी आणि चिकन थोडंसं पाणी टाकते, जास्त नाही पाणी करणार, थोडंच. आणि नंतर मीठ, शेवटी मीठ. तरी पण आली आणि पातळ घट नाही, मीडियम भाजी केलेली तयार.